Rotary Club of Smart City व शिवभक्त प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं बदलापुरात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिवभक्त प्रतिष्ठानच्या बदलापूर पश्चिम वडवली येथील शाळेत शेकडो विद्यार्थ्यांनी योगविद्येचे प्रशिक्षण घेतले. यावेळी रोटरी क्लब ऑफ स्मार्ट सिटीचे जिल्हा प्रांतपाल मिलिंद कुलकर्णी, जिल्हा सचिव हरप्रीत सिंग भाटिया यांच्या नियोजनाखाली आयोजित योग प्रशिक्षण उपक्रमात बदलापूर रोटरी क्लब ऑफ स्मार्ट सिटीचे अध्यक्ष दिनेश म्हस्कर व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. यावेळी योग शिक्षिका मीनल मोरे, सारिका कुकरेजा, रोटेरियन ललिता शर्मा यांनी या विद्यार्थ्यांना योगाचे धडे दिले. शारीरिक व मानसिक आरोग्य राखण्यासाठी नियमित योगासने करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यातच योग ही भारतानं जगाला दिलेली देणगी आहे. निरोगी जीवनाच्या या पद्धतीला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली असल्यानं गेल्या दशकभरापासून दरवर्षी एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो.